कोपरगाव तालुक्यातील कर्मवीर shankarrao kale सहकारी साखर कारखान्याची बहात्तरावी वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात आणि शिस्तबद्ध वातावरणात पार पडली. या सभेला कारखान्याचे चेअरमन आमदार ashutosh kale, ज्येष्ठ मार्गदर्शक माजी आमदार अशोकराव काळे, व्हाईस चेअरमन प्रवीण शिंदे यांच्यासह संचालक मंडळ, विविध संलग्न संस्थांचे पदाधिकारी, कार्यकारी संचालक, अधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सभेत ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा गौरव करण्यात आला. यामध्ये आडसाली गटातील व्यंकटेश प्रतापराव बारहाते, पूर्व हंगामी गटातील सौ केशरबाई जाधव, सुरू गटातील बाळासाहेब खळदकर तसेच खोडवा गटातील राजेंद्र माळवदे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. कार्यकारी संचालक सोमनाथ बोरनारे यांनी विषयपत्रिका वाचन केलं. सभेत मांडण्यात आलेले एक ते अकरा विषय सर्व सभासदांनी टाळ्यांच्या गजरात आणि वर हात करून एकमतानं मंजूर केले. सूत्रसंचालन माजी संचालक अरुण चंद्रे यांनी केले, तर आभार प्रदर्शन व्हाईस चेअरमन प्रवीण शिंदे यांनी मानले. यावेळी आमदार ashutosh kale यांनी आपल्या भाषणात विरोधकांवर नाव न घेता टीका केली. त्यांनी यावेळी स्पष्ट केलंय की दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत कोपरगाव मतदारसंघातून जनतेचा भरभक्कम पाठिंब्यानं आणि झालेल्या विकास कामाच्या जोरावर ऐतिहासिक मताधिक्यानं विजय मिळवला. यामुळे माझीच नव्हे तर कार्यकर्त्यांची आणि जनतेची जबाबदारी देखील वाढली आहे. विकासाच्या कामात कुठेही कमी पडणार नाही. मात्र काही लोक उपकाराची भाषा बोलतायत. जर असेच वक्तव्य सुरू राहिले तर येणाऱ्या मार्केट कमिटी, शिक्षक मतदारसंघ किंवा लोकसभेच्या निवडणुकीचे विश्लेषण करून त्यांचा तो गोड गैरसमज दूर करण्यास मी भक्कम आहे, असा टोलाही त्यांनी लगावला.
पॉईंट बहात्तर लाख तीन कोटी अठ्याहत्तर लाख इतका निव्वळ नफा त्या ठिकाणी झालेला आहे. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस अखेर आता आपला नफा म्हणजे संचित नफा एकतीस कोटी नऊ लाख इतका झालेला आहे. संचालक मंडळाने जे काही आर्थिक कामकाज केलेलं आहे त्याच्या बाबतीमध्ये लेखा परीक्षकांनी आपल्याला ऑडिट वर्ग अ दिलेला आहे. आपल्या कारखान्याच्या माध्यमातून केंद्र आणि राज्य शासनाला जे काही सर्व कर आहे वर्षभरामध्ये अठराशे एकोणसत्तर पॉईंट त्रेचाळीस कोटी एवढा भरणा झालेला आहे. तसेच मागच्या वर्षीचा जर उतारा विचार केला अकरा पॉईंट एकोणतीस आपला त्या ठिकाणी साखरेचा उतारा आला, त्याप्रमाणे एफ आर पी ची रक्कम सदोतीस पॉईंट पंचेचाळीस पॉईंट अठ्ठावीस प्रति मेट्रिक टन इतके येते आणि त्याच्यामधून ऊस तोडणी व वाहतूक खर्च हा नऊशे एक्केचाळीस पॉईंट अडुसष्ट प्रति मेट्रिक टन वजा जाता निव्वळ एफ आर पी आपली अठ्ठावीसशे पॉईंट तीन ते अठ्ठावीसशे तीन पॉईंट साठ प्रति मेट्रिक टन इतकी एफ आर पी येते. खरं तर आपण जी काही परंपरा आपल्या सर्वांचे दैवत कर्मवीर शंकररावजी काळे साहेब आणि आपले मार्गदर्शक माजी आमदार अशोकरावजी काळे साहेब यांनी ऊस उत्पादकांना शाश्वत ऊस दर आणि सगळ्यांना समान दर, म्हणजे कार्यक्षेत्रामध्ये आणि बाहेर सर्वांना समान दर देण्याचं काम केलेलं आहे. ती परंपरा मी आणि माझे संचालक मंडळाचे सदस्य सातत्याने ती चालू ठेवण्याचा आमचा कायमचा प्रयत्न आहे. एफ आर पी देत असताना आता एक गोष्ट समोर आली का त्या त्या वर्षाचा ऊस तोडणी वाहतूक आणि त्या त्या वर्षाची रिकव्हरी ही ग्राह्य धरण्यात यावी, परंतु एक कुठला तरी जी आर कोर्टाने तो रद्द केला आणि त्याच्यामुळे पुन्हा एकदा साखर संघाला त्याच्यामध्ये कोर्टाला जावं लागणार आहे. कारण की मागची पद्धत अशी होती का मागच्या वर्षाचा तोडणी वाहतूक खर्च आणि मागच्या वर्षाची रिकव्हरी त्याच्यामध्ये राज्य शासनाने बदल करून त्या त्या वर्षाचा खर्च आणि त्या त्या वर्षाची रिकव्हरी करावी आणि त्याच्यावरनं सीझनच्या एंडला, सीझन संपला का चौदा दिवसामध्ये जी काही रिकव्हरी ॲव्हरेज आली तर त्याच्यावरनं अंतिम दर त्या ठिकाणी द्यावा असा निर्णय राज्य सरकारने घेतलेला होता. त्या पद्धतीने आपण पहिली उचल अठ्ठावीसशे रुपये प्रति मेट्रिक टन दिलेली आहे आणि तुमची सातत्याची मागणी जून महिन्यामध्ये काहीतरी द्या म्हणून आपण त्यावेळेस आपल्या सर्वांची मागणी असल्यामुळे, गरज असल्यामुळे दीडशे रुपये प्रति मेट्रिक टन दुसरा हप्ता दिलेला आहे. आणि आता तिसरी मागणी तुमची असते का आम्हाला दिवाळीला काहीतरी द्या, म्हणून दसरा आता दोन तारखेला आहे, तीन आणि चार तारखेला दीडशे रुपये प्रति मेट्रिक टन असा अंतिम दर देऊन आपण एकवीसशे रुपये प्रति मेट्रिक टन हा दर या वर्षाचा अंतिम केलेला आहे. त्याला आपण सर्वांनी मान्यता द्यावी. ज्यांचं ठिबक आहे त्यांना शंभर रुपये अतिरिक्त मिळतील, म्हणजे ठिबकवाल्यांना बत्तीसशे. त्या पद्धतीने अंतिम दराला आपण सर्वांनी मान्यता द्यावी. हा वर्ष युनायटेड नेशन्स यांनी आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून घोषित केलेले आहे, ज्याच्यामध्ये शाश्वत विकासात सहकारी संस्थांची महत्वाची भूमिका अधोरेखित झालेली आहे. या सहकार वर्षाची थीम सहकारी संस्था एक चांगले जग निर्माण करणं करतात अशी आहे. सहकारी चळवळीमध्ये जागरूकता निर्माण करणे, विकासाला चालना देणे आणि नेतृत्वाला प्रेरणा देणे. आणि आपण सर्व जाणतो तर भाव जाहीर झाल्यानंतर काही पुढचं काय ऐकायचंच नाही दिसत तुम्हाला.
थोडं राहिलेलं आहे. तर आपण सर्वजण जाणतो, आपला महाराष्ट्र सरकारची जन्मभूमी आहे. स्वातंत्र्याच्या आधी झालं, दोन हजार एकोणीसच्या विधानसभेची निवडणूक झाली, त्याच्यामध्ये आपल्या सर्वांचे परिश्रम त्या ठिकाणी होते. आपण सर्वजण झटून लढले आणि म्हणून दोन हजार एकोणीस ला आपला विजय झाला. वाड्या वस्त्यांच्या रस्त्यापासून राज्यमार्ग किंवा राष्ट्रीय मार्ग, आपल्या छोट्या मोठ्या पाणी पुरवठा योजनांपासून आपला मंजूर बंधुरा बंधारा असेल किंवा कोपरगाव शहराला पाणी देण्यासाठी पाच नंबर तलाव, पाच नंबरचा साठवण तलाव असेल, आपले ट्रान्सफॉर्मर असतील किंवा सबस्टेशन असतील किंवा प्राथमिक आरोग्य केंद्र असेल किंवा कोपरगाव शहरामध्ये उभारलं जाणारं शंभर बेडचं उपजिल्हा रुग्णालय असेल, उजनी चारीपासून तर निळवंडे आणि गोदावरी कालव्याचं नूतनीकरण असेल किंवा आवर्तनाचा विषय असेल, तर वेळच्या वेळी त्याच्यावर पाठपुरावा करून आपल्याला वेळेवर ते पाणी कसं मिळेल किंवा सगळ्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न मागच्या पाच वर्षामध्ये केल्यामुळं आपल्याला सर्वांगीण विकास काय असतो ते बघायला त्या ठिकाणी मिळालं किंवा दाखवण्यामध्ये मी यशस्वी झालो असं आपल्या मताधिक्यावरून मला वाटतंय. आपण हे जे काही कामं जनतेपर्यंत नेली म्हणून आपल्याला एवढं मोठं मताधिक्य मिळालेलं आणि त्याच्यामुळे निश्चितपणे जबाबदारी तुमची आणि माझी सगळ्यांची वाढलेली, कारण कामं काही थांबलेली नाही किंवा कामं संपलेली नाही. कोपरगाव मतदारसंघ आपल्याला विकासाच्या च्या बाबतीमध्ये पुढे अजून न्यायचा आहे किंवा विकासाच्या काही जे काही संकल्पना माझ्या आहेत आपल्या प्रचार सभेमध्ये आपण सर्वांनी ऐकल्या असतील, या सर्व संकल्पना पूर्ण करण्यासाठी मी माझी जबाबदारी पार पाडणार आहे. कुठेही कामाच्या बाबतीमध्ये आपण कमी पडणार नाही, कुठेही पाठपुराव्याच्या बाबतीमध्ये मी कमी पडणार नाही. परंतु आता जी काही निवडणूक झाली दोन हजार चोवीस ची, काही लोक उपकाराची भाषा करायला लागले.
हरकत नाही, आता त्यांना बोलायला दुसरं काही नाही, काहीतरी कार्यक्रम करायचे आणि लोक चार्जिंग ठेवावं लागणार आहे. कारण थोडीशी मरगळ आलेलीच आहे त्यांच्यामध्ये. तर काय, आपण योग्य वेळी उत्तर देऊच. पण आता बाकीच्या निवडणुका असतील, मार्केट कमिटी असेल, शिक्षक मतदारसंघ असेल, लोकसभेची निवडणूक असेल, याचं जर विश्लेषण केलं तर त्यांचा गोरगरीब समाज जरा दूर होईल. त्या वेळच्या वेळी आपण उत्तर देऊ, आज काही ती वेळ नाही. आता पुढचा काळ जो आहे सगळा निवडणुकीचा काळ आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, जिल्हा बँक, ग्रामपंचायत या सगळ्या निवडणुका आता येणार आहेत. त्यामुळे आपल्याला सर्वांना माझं आव्हान आहे की आपण सर्वांनी आता जोरात कामाला लागावं. नुसतं कामाला नाही लागतं, जिंकायच्या हिशोबाने आपल्याला कामाला लागायचंय, हे आपण लक्षात घ्या. आणि आपल्या सरकारमध्ये तीन पक्षाचं सरकार आहे, परंतु आपले पक्षाचे प्रमुख आदरणीय अजितदादा असतील, आपले मार्गदर्शक माजी आमदार अशोकरावजी काळेसाहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला या निवडणुकींना समोर जायचं. आणि ज्या पद्धतीने मागच्या निवडणुका झाल्या, तुम्ही सर्वांनी ते सगळं नियोजन केलं आणि आपण जिंकून आलो. ज्येष्ठांचं मार्गदर्शन लाभलं, काही तरुणही त्याच्यामध्ये होते. एक चांगलं कॉम्बिनेशन मागच्या काळामध्ये झाल्यामुळं मागच्या सगळ्या निवडणुका आपल्याला चांगलं यश मिळालं. आणि म्हणून त्या पद्धतीने आपण सर्वांनी कामाला लागा असं आव्हान या निमित्ताने करतो. आपण हा सीझन दोन हजार चोवीस पंचवीस यशस्वीपणे पार पाडण्यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य, त्याच्यामध्ये सर्व सभासद बंधू भगिनी असतील, ऊस उत्पादक शेतकरी असतील, संचालक मंडळातील माजी माजी सदस्य आहेत, अधिकारी, कर्मचारी, ऊस तोडणी, वाहतूक कंत्राटदार यांचं सर्वांचं सहकार्य या ठिकाणी लाभलं, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून या ठिकाणी आभार मानतो, धन्यवाद देतो. कारखान्याच्या यशस्वी वाटचालीमध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत करणाऱ्या सभासदांबरोबर अनेक थोर मोठे व्यक्ती असतील, कार्यकर्ते, हितचिंतक, त्यांच्या सद्भावनापूर्वक सहकार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो.
सभेच्या माध्यमातून कारखान्याच्या प्रगतीचा आढावा घेतला गेला आणि शेतकऱ्यांना अधिकाधिक उत्पादन घ्यावं असं आवाहन करण्यात आलंय. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.